त्या गावीचा जो नृप आहे, जो राजा आहे त्रिलोचन सुत, म्हणजे तो असा आहे की त्याचं वर्णन करायला सरस्वतीला सुद्धा जमायचं नाही अशा प्रकारे, आणि असा तेथील राजा होता. जयाचे नाव गोपीचंद परी मिरवला संपत्ती वृंद दिव्या मोपामर भद्र पाहुनी लाजे कुबेर तो. कुबेराला सुद्धा लाजविल अशी त्याची संपत्ती आहे, असं त्याचं ऐश्वर आहे, असा तो राजा आहे आणि असं ह्या ठिकाणी सांगत आहे. 12 लक्षा पूर्व शक्ती अश्व मिरवले वाताकृती तेजपुंज पाहुनी लाजती चपळपणी चपळा त्या. तर राजाच्या जे काही ऐश्वर आहे, जे काही राज्याकडे होतं, ते जे राज्य आहे गोपीचंद राजाचं, त्या राज्याचं वर्णन, त्या राजाचं वर्णन आणि इथं ह्या ओव्यात केलेलं आहे. पाहुनी लाजे कुबेर तो. रश्मी अतिशोभायमान झालरी अग्नि हेमगुण मुक्त गुंपले समत्वी समान नक्षत्र मालिका जेवित्या हेमतकटी रत्न कोंदणी ग्रीवे मिरवल्या माळाभूषणी संगीत पेट्या नवरंगरत्नी दीप जैसे लाविले मुख शोभिले त्याची परी दिव्य मिरवल्या सरोवरी चातक पिच्छ कर्णद्वया भितरी तुरे खोविले मोळीते आणि पुच्छ पृष्ठी रत्न जडित गेंदा जोडिया तेजभरित चार जामे लखलखित चपळे हुन अधिकते 12 लक्ष ऐशी परी बाजी मिरवती चमू भितरी प्रत्येक पाहता समंत सरी उदधी सुत मिरविले की अर्कर्दी स्पृहा होती माते लाभली श्यामकर्णमूर्ती त्या स्पृहेची करावया शांती 12 लक्ष प्रकटले त्याची परी गज समूह मत्त पाहुनी लाजे ऐरावित चित्ती मने क्षोभणी सर्वत्र उपजली महिवरी विशाळ शुंडा हिरे जाती अदरे द्वैत दंत शोभती तया विष्णुनी चुडे पाहती रत्न कोंदणी मिरवले ग्रीवे घंटिका होम हेमगुनी तया माझी रत्नपणी हिरे माणिक पाचतरणी नवरंगी शोभले या परिपृष्टी झुली व्यक्त तयावरी झालेली लखलखित हेमगुनी गोमुनी मुक्त ढाळ देती सुरवाड या परी हौदे मेघडंबरी सुवर्ण अंबाऱ्या शोभल्यावरी त्याही कोंदणी नक्षत्र परी रत्न मिरवू लाहिले. कोणी रिक्त कोणी असे परिते भासती पर्वत जैसे पृष्ठी पताका पहा भाषे पर्वत मोळी तरुदेवी जैसे गजपृतु ते मिश्र विराजले ती दश सहस्त्र पाईक स्वारदास चक्र राया पुढे धावती छडीदार चोपदार पूर्ण बोताटे पुकारदार यंत्रधारी अश्वस्वार राया समोर धावती अति उग्र खडतरपती मिरवल्या जशा कृतांत मूर्ती की युद्धकुंडीचे पावक होती घेती आरती परचक्र या परी रावतो कृपाळ शोभे जैसा तमाल निळ बरवेपणी अति झळाळ कंदर्प पंथी मिरवतसे स्वरूप लक्षणी गोपीचंद समता न पावे अनेक गौडवृंद चंद्रचूड म्हणायला लागी वाद कलंक देही म्हणून अर्क दृष्टांता समंत देखा तरी तोही तीव्र दाहक पंथा चपला तेजा परी भ्याडा चित्ता मेघा माझी दडताती तैसा नव्हे हा नृपणात दिव्यरूपी सद्गुण भरित धर्म अवतारे सौभाग्यवंत विजयलक्ष्मी मिरवतसे. मनाला प्रताप नसेल व्यक्त तरी कृतांताचे आसन पाळीत धाकत परिचक्र आणून देत करभारा ते न मागता. या परिवर्णिता शरीर पुष्टी तरी मनवितीसे महिदेचे टी शतजेटी महिपुटी लावून या रगडीतसे. या परी अनेक कल्पाल चित्ती की इतुकी स्थावर झाली शक्ती तरी भोगे त नसेल कामरती विषय आसक्त नसेल तो. तरी धर्मपत्नी शुभाननी असती नक्षत्र तेज प्रकरणी खंजरीट मृग पंकज नयनी चंद्राकृती मिरवल्या. चित्तज्ञ परमचातुर्य खानी या परिषोडश शत शुभाननी भोगांगना जया लागुनी राजांकी मिरवल्या. परे ते पाहता स्वरूप खानी की या कामची सांडावा वळणी की उर्वशीच्या पंक्तीला आणूनी दाशी मिरवती तिला त्या. गजगामिनी चपला बला तेजे लाजविती पाहुनी चपला शृंगार भरित असती सकला चंद्ररात्री नक्षत्री. असो ऐसा नृपणात हेला पट्टीनी विराजित जयाची माता सद्गुण भरित मैनावती विराजली. तवती सती मैनावती कोणी एके दिवशी उपरी वरती दिशाने हळी सहजस्थिती जालिंदरा ते देखील. अशा प्रकारे राज्याचं वर्णन, त्या राजाचं वर्णन, त्या राजाच्या पत्नीचं वर्णन, त्या पत्नी त्या राजांच्या दाशांचं वर्णन सर्व काही कवीनं धुंडीसुत मालू महाराजांनी केलेलं आहे. आणि त्यानंतर त्या राजाची जी आई आहे गोपीचंदाची आई मैनावती, आणि एके दिवशी काय झालं, ती आई आपल्या वर गच्चीवरती गेलेली आहे आणि सर्व बाजूने दिशा निहाळत आहे, सर्व निसर्गाचं निसर्ग सुख घेत आहे, निसर्ग बघत आहे. आणि असं बघत असताना तिने जालिंदरनाथांना पाहिलेलं आहे. तृणभार अधरमौळी मुक्त, तृणभार अधरमोळी मुक्त विराजला हस्तकमळी, पतिका समान ग्राम मिळी मार्गी येत असे पुढारा. परितेज पुंज जैसा तरणी मदनाकृती स्वरूप खानी, निष्पृह निवृत्त योगींद्रमुनी देखी याला तियने. परी मने मैनावती अधर्मा पहाळा अधरभारा मोळीवरती कैसा चाले धैर्य शक्ती काय असे तया ते. अशा प्रक्रिया असा जो योगी तेजस्वी तपस्वी असा मुनी योगेंद्रनाथ जो जालिंद्रनाथ पाहिल्यानंतर त्या मैनावतीला गोपीचंद्राजी जायला कौतुक वाटत आहे. हा बहारा, हा गवताचा बहारा जो आहे वर तरंगत आहे, खांद्यावर तर घेतलेला आहे पण आदर आहे वरती त्याच्या अंतर आहे. आणि असं कसं काय होत असेल, हा तर तेजस्वी तरुण हा योगी दिसत आहे आणि अत्यंत लखलखीत असं रूप त्या जालिंद्रनाथाचं होतं आणि असं कवी सांगत आहे. मग म्हणे मैनावती दरभाळा मोळीवरती कैसा चाले तरी शक्ती काय असे तया ते. नोहे आधार कर बंधन तेही मिरवती मुक्त मन, तरी हा कोणी प्रतापवान मै लागे मित्रला. हा असा तसा तरुण नाही, हा तसा योगी नाही, हा कोणतरी विलक्षण अवतारी पुरुष दिसत आहे. गण किंवा गंधर्व सुरवर विरिंची किंवा गंधर्व हरिहर किंवा वाचस्पती उष्णाथोर प्रतापवान हासे. परिसदृढ आराधुनी भक्ती मिरवी मिरवू नरदेहा सार्थक गती प्रसन्न करुणी चित्त भगवती अचळ पद वरावे. ऐसा विचार करुणी मनी परिचारिके पाचारुणी तेही सद्विवेकी सज्ञान प्राणी जगा माझी मिरवतसे. सन्मुखोभी करसंपुटी जोडुनी बोले वागवटी कवन अर्थ उदेला पोटी निवेदावी महारागणी. तर त्या मैनावती राणीनं आपल्या दाशी, मैनावती जी आई आहे गोपीचंद राजाची, तिनं दाशासनी बोलवलं आहे. आणि दाशीला बोलवल्यानंतर आणि ती दाशी जी म्हणत आहे काय आज्ञा आहे, तर पुढे कवी सांगत आहेत. एरी मने व गजगामिनी अर्थ उदेला माझे मनी परिप्राण जीवित परक्षुणी कार्य आपले साधावे. प्रकट होता ती वार्ता परम पडेल क्षोभ चित्ता मग त्या उदक प्रवाही वाहिता परम संकट मिरवेल. म्हणून गोप्य द्रोणी वचन कार्य मानुसा सोडजी संधान मग ते वर्णिता सौभाग्यपण अंबर ठेंगणे वाटतसे. म्हणून तिने उभवणी तर्जनी खुने दाविले तिज लागुनी कोण येत प्रविष्ट तरणी मोळी तृण वाहुन या तव ती खुन परिचारिका पाहती झाली विवेका तो मोळी भार अधर देखा सर्वे सवे चालतसे. ते पाहुणे निज दृष्टी विस्मय करी आपले पटी मने मायो परमदुर्जटी योग सिद्ध असे हा. तर ती म्हणत आहे हस्तसंकेताने सांगितले, हा योगी, हा जो मनुष्य आहे, हा जो योगी आहे, हा जो तपस्वी आहे, हा कोण आहे असं विचारल्यानंतर ती जी सेविका आहे, ती जी दासी आहे म्हणत आहे हा एक योगी आहे, रोज गवत आणतो, गायीसनी टाकतो आणि भिक्षा मागतो आणि त्या गातरी माय ऐकवचन सलील भक्ती आराधना ती चित्त भगवती प्रसन्न करून कल्याण दरी निघावे. जैसे ध्रुवाने अडळपद जिंकुनी हरिला सकळ भेद जन्म मृत्यूचे दंड दृढबंध मुक्त केले जननी. तन्याय दास दासी ओपुनी अशाशत पुरुषांशी चिरंजीव प्रसाद ओपुनी देहाशी अचळ महिते वर्तावे. अशी परिचारिकेची युक्ती ऐकून बोले मैनावती.